म्हणजे पाच कोटी रुपयाचा व्यवहार त्यांनी या या दोन तीन वर्षांमध्ये केलेला आहे उत्पन्नाच्या विरोधामध्ये दोन कोटीच्या अगेन्स्ट पाच कोटीची प्रॉपर्टी यांनी आणली कुठून खरेदी कशा पद्धतीने केली यांच्या खात्यामध्ये कोणाच्या खात्यातून पैसे आले याचा सुद्धा सखोल चौकशी होऊन यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा सुद्धा खटला या ठिकाणी भरला गेला पाहिजे आरोप तुम्ही चालू करा आज आपण जी पत्रकार परिषद घेत आहोत या पत्रकार परिषदेमध्ये माजी मंत्री तथा खासदार संदीपान भुमरे यांनी जे महाराष्ट्रामध्ये वाईन शॉप खरेदीचा जो धुमाकूळ लावलेला ला आहे या बाबतीमध्ये घेत आहोत महाराष्ट्र अनेक आरोप संदीपान भुमरे यांच्यावर झालेले आहेतच वाईन शॉप खरेदीचे परंतु आज आपण त्यांच्यावर पुराव्यानिशी या ठिकाणी आरोप करतोय की त्यांनी त्यांच्या परिवारातील व्यक्तींच्या नावाने या ठिकाणी शॉप खरेदी केलेले आहेत त्यामध्ये त्यांच्या सुनबाई यांच्या नावे तीन शॉपचे आपल्याकडे नंबर आहेत ते कुठं चालू आहेत एक वाळूजला आहे एक पुण्याला आहे आणि एक जळगावला आहे आणि त्यांच्या पत्नीच्या नावे एक जालना आणि जळगाव या ठिकाणी शॉप आहे आपला त्यांच्यावर असा आरोप आहे की त्यांनी मंत्रीपदाचा गैरवापर करून या ठिकाणी हे लायसन्स मिळवलेले आहेत कारण कोड ऑफ कंडक्ट भारत सरकारची जी मंत्री पदासाठी असणारी आचारसंहिता भारतभर लागू आहे या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे नमूद केलेला आहे या कोड ऑफ कंडक्ट पणे स्पष्टपणे नमूद केलेला असा आहे की मंत्री पदावर असताना तुम्ही कुठलेही शासनाचे लायसन्स खरेदी करू शकत नाही शासनाचा कुठलाही लाभ आपण घेऊ शकत नाही हा आरोप या कोड ऑफ कंडक्ट नुसार यांचे लायसन्स या ठिकाणी रद्द करण्यात यावे अशी मागणी आपली या ठिकाणी आहे आपण लोक आयुक्तांना याची प्रथम तक्रार दिलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा याची तक्रार आपण दिलेली आहे मुख्यमंत्री मोदयांना दिलेली आहे लोकसभा अध्यक्षांना दिलेली आहे या तक्रारीनंतर सुद्धा यांच्यावर कुठली कारवाई जर झाली नाही तर आपण माननीय उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये दाद मागणार आहोत परत दुसरा विषय संदीपान बुमरे यांनी जे लोकसभेला प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे आणि दोन हजार चौदा पासूनचे प्रतिज्ञापत्र त्यांचे माझ्याकडे आहे त्यांचं दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंतचं प्रतिज्ञापत्रात त्यांनी जे उत्पन्न दाखवलेलं आहे हे उत्पन्न दोन कोटी रुपये पती पत्नीचं उत्पन्न असून आज दोन हजार चोवीस पर्यंत दोन कोटी उत्पन्न असताना त्यांनी त्यांच्याच प्रतिज्ञापत्रामध्ये जमीन खरेदी तीन कोटी रुपये आणि वाईन शॉपची शासकीय किंमत जर धरली त्यांच्या पत्नीची जरी पकडली तरी दोन कोटी रुपये म्हणजे पाच कोटी रुपयाचा व्यवहार त्यांनी या तीन दोन तीन वर्षांमध्ये केलेला आहे उत्पन्नाच्या विरोधामध्ये दोन कोटीच्या आगेस्ट पाच कोटीची प्रॉपर्टी यांनी आणली कुठून खरेदी कशा पद्धतीने केली यांच्या खात्यामध्ये कोणाच्या खात्यातून पैसे आले याचा सुद्धा सखोल चौकशी होऊन यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा सुद्धा खटला या ठिकाणी भरला गेला पाहिजे ही सुद्धा मागणी आमची प्रामुख्याने त्यामध्ये आहे त्यांचे पुत्र विलास भुमरे यांचं सुद्धा विधानसभेचं प्रतिज्ञापत्र माझ्याकडे आहे त्यांचं उत्पन्न दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पर्यंत चोपन्न लक्ष रुपये आहे आणि दोन हजार एकोणावीस ते चोवीस च उत्पन्न माझ्याकडे आज पुरावे निशी नाहीये तरी सुद्धा आपण पन्नास लाखाच्या अखेस चार पटीत जरी धरलं तर दोन कोटी रुपये त्यांचं जरी उत्पन्न जर आपण पकडलं तरी सुद्धा त्यांनी आज या ठिकाणी तीन वाईन शॉप खरेदी केलेले आहेत तीन वाईन शॉप खरेदी करत असताना शासनाची फीस एक वाईन शॉप नाव चेंज नेम चेंज साठी एक कोटी रुपये शासनाचं चलन भरावं लागतं यांनी तीन कोटी रुपये कुठून आणले याची सुद्धा सखोल चौकशी होऊन यांच्यावर कारवाई झाली पाहिजे विलास भुमरे यांच्या पत्नी या शिक्षक पैशामध्ये होत्या शिक्षक पैशा विद्यार्थ्यांना घडवत घडवत असताना ह्या अचानकपणे वाईन शॉपच्या व्यवसायामध्ये का कशा उतरल्या याची सुद्धा सखोल चौकशी या ठिकाणी व्हावी यासाठी आम्ही हे सगळं प्रकरण आज आपल्या माध्यमातून जनतेच्या समोर आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही उघडकीस करत आहोत असे अनेक विषय परत यांनी महाराष्ट्रामध्ये खाजगी मध्ये असं म्हटलं जातं यांनी पंधरा सोळा लायसन्स घेतलेले आपल्याकडे पाच लायसन्सची कॉपी आहे आणि मित्रांनो यांनी लायसन्स खरेदी केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक कायदा बदलला जो परमिट रूमच्या बाबतीमध्ये दोन हजार अठरा पासून महाराष्ट्र शासनाने परमिट रूमला जो व्हॅट व्हॅट कर हा पाच टक्के दिला होता तो अचानकपणे दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र शासनाने व्हॅट मध्ये बदल करून व्हॅटचा कर परमिट रूम फक्त परमिट रूम होण्यासाठी दहा टक्के करण्यात आलेला आहे आणि व्हॅट हा वाईन शॉपला लागू नाहीये परमिट रूमला दुप्पट कर लावल्यामुळे परमिट रूम व्यवसाय जवळपास डबघैस आलेले त्या व्यवसायाशी माझं या पत्रकार परिषदेचं घेणं नाही परंतु यांच्या वाईन शॉपची किंमत वाढवावी यांच्या शॉपचा जास्तीचा खप व्हावा यासाठी यांनी मंत्रीपदाचा गैरवापर करून शासनाची पॉलिसी सुद्धा बदलण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे असा माझा त्यांच्यावर स्पष्टपणे आरोप आहे त्यामुळे माझी पंतप्रधान महोदयांना मुख्यमंत्री महोदयांना व लोक आयुक्त महोदयांना विनंती आहे की संबंधितावर तात्काळ कारवाई करण्यात यावी नसता आम्हाला या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये जावे